Dailywear साठी तुम्हाला सुद्धा कुर्तीज घालायला आवडतात का? मग आजच्या व्हिडिओमध्ये कुर्तीच्या 5 trendy designs कोणत्या हे पाहूयात. Number 1, straight kurti. कुर्तीची ही स्टाईल एकदम सिम्पल आहे पण क्लासिक सुद्धा आहे. हे तुम्ही कॅज्युअली घालू शकता किंवा ऑफिसला जाताना सुद्धा घालू शकता. यावरती तुम्ही jeans, leggings, palazzo, cigarette pants अशा कोणत्याही प्रकारच्या पॅन्ट्स स्टाईल करू शकता. कोणत्याही प्रकारच्या पॅन्ट्सवरती या कुर्तीज छानच दिसतात. हा जो प्रकार आहे ना तो खूप वर्सटाईल आहे आणि खूप कॉमनली युज्ड आहे. यामध्ये स्लीवलेस कुर्तीज किंवा मग फुल हँड्स कुर्ती अशा वेगवेगळ्या पॅटर्न्सच्या वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये कुर्तीज अवेलेबल आहेत. Number 2, A line kurti. कुर्तीचा हा प्रकार सुद्धा कॉमन आहे. या कुर्तीज शोल्डरपासनं हिप्सपर्यंत फिटेड असतात आणि मग खालच्या बाजूला यांना छान फ्लेअर असतो. बेसिकली या ज्या कुर्तीज आहेत त्या ए सारखा आकार क्रिएट करतात, ज्यामुळे यांना ए लाईन कुर्ती असं म्हटलं जातं. या कुर्तीज कॅज्युअली किंवा ऑफिसला जाताना सुद्धा घालता येतात. यामध्ये सिम्पल पॅटर्न सुद्धा असतात आणि हेवी वर्क सुद्धा असतं, त्यामुळे कोणत्याही ओकेजनसाठी तुम्ही या कुर्तीज स्टाईल करू शकता. त्याचसोबत jeans, leggings, palazzo, cigarette pants अशा कोणत्याही प्रकारच्या पॅन्ट्सवरती या ज्या कुर्तीज आहेत त्या सूट होतात. Number 3, anarkali kurti. Anarkali कुर्तीची स्टाईल फारच एलिगंट आणि ग्रेसफुल वाटते. याला छान घेर असल्यामुळे जो व्हॉल्युमिनस लुक येतो ना तो फारच सुंदर दिसतो. तुम्ही या ज्या कुर्तीज आहेत त्या कॅज्युअली घालू शकता किंवा हेवी वर्क असलेल्या अनारकली कुर्तीसुद्धा मिळतात, त्यासुद्धा तुम्ही घालू शकता वेगवेगळ्या ओकेजन्ससाठी. सो तुम्ही लग्नाला किंवा पार्टीला जाताना किंवा एखाद्या सणाला सुद्धा अनारकली कुर्ती नक्कीच घालू शकता. Number 4, अंगरखा स्टाईल कुर्ती. या स्टाईलमध्ये साईडला नॉट्स असतात, प्लस पॉम पॉम किंवा मग टॅसल्स वापरून सुद्धा यामध्ये डिझाईन केली जाते, जी खूप चांगली दिसते आणि खूप छान लुक येतो यामुळे. यामध्ये लॉंग कुर्तीसुद्धा मिळते आणि शॉर्ट कुर्तीसुद्धा मिळते. सध्या शॉर्ट अंगरखा कुर्तीजचा खूप ट्रेंड आहे. यावरती तुम्ही नॉर्मल स्किनी जीन्स स्टाईल करू शकता किंवा लेगिंग्ससुद्धा घालू शकता, किंवा तुम्हाला जर अजूनच स्टायलिश लुक हवा असेल तर तुम्ही यावरती ट्राउझर्स किंवा फ्लेअर जीन्ससुद्धा स्टाईल करू शकता. नंबर 5, नायरा कट आणि आलिया कट कुर्ती. हे दोन्ही कुर्तीजचे जे प्रकार आहेत ते अनारकली स्टाईललाच मॉडिफाय करून डिझाईन केलेले आहेत. आलिया कट कुर्तीची हेमलाईन जी असते, म्हणजे जो पुढचा भाग असतो ना तो पाठच्या हेमलाईनपेक्षा शॉर्ट असतो आणि पाठची जी हेमलाईन असते ती थोडीशी लॉंग असते किंवा वाईड असते. सो यामुळे काय होतं, यांना खूप युनिक आणि स्टायलिश असा लुक मिळतो. रेग्युलर जो अनारकलीचा पॅटर्न असतो त्यापेक्षा हा जो लुक आहे तो हटके दिसतो. नायरा कट कुर्तीजच्या बाबतीत कसं असतं की यांना साईडने कट्स असतात, त्यामुळे हा जो पॅटर्न आहे तो सुद्धा खूप युनिक वाटतो. प्लस या कुर्तीजच्या बऱ्याच पॅटर्न्सना साईडला नॉट्स सुद्धा असतात, ज्यामुळे हा जो लुक आहे तो खूप स्टायलिश दिसतो.
प्लस तुम्ही बघत असाल की हल्ली या दोन्ही कुर्तीजचा खूप जास्त ट्रेंड आहे. ऑनलाईनसुद्धा किंवा मार्केट्समध्ये सुद्धा या कुर्तीज सर्रास अवेलेबल आहेत आणि या कुर्तीजचा ट्रेंड सध्या खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. अशा पद्धतीने कोणत्या 5 प्रकारच्या कुर्तीचे डिझाईन सध्या ट्रेंडमध्ये आहेत हे आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.